11वी 12वी science, NEET, JEE, CET, NATA अशा सर्व स्पर्धा परीक्षांसाठी नंबर 1चा पर्याय Shri Rajlakshmi Royal Academy of Science, Vita. इथे मिळतो number 1 result, number 1 teaching quality, 3D animated video lectures, live organ biology workshop, number 1 infrastructure, AC, digital classroom, library, study room, expert lectures from various fields, educational tours, exclusive workshops for personality development, Olympiad exam, foundation course, NEET, JEE, CET अशा एक्झाम्समध्ये अव्वल येणाऱ्या अकॅडमीच्या विद्यार्थ्यांना मिळते लाखो रुपयांची स्कॉलरशिप. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच प्रवेश निश्चित करा.
सोने व्यापाऱ्यांसाठी आनंदाची बातमी. शिव एंटरप्राइजेस घेऊन येत आहे फेक डिटेक्टर मशीन. या मशीनद्वारे सोन्याच्या दागिन्यांची शुद्धता समजेल, एकदम accurate. Retail jewellery shop, bank, पतसंस्था, गोल्ड फायनान्स यांच्यासाठी अत्यंत उपयुक्त. तसेच बेस्ट ॲक्युरेसी, झिरो मेंटेनन्स, वापरण्यास एकदम सोपे आणि साईजही एकदम छोटी. या मशीनच्या वापरामुळे बाजारातील डुप्लिकेट किंवा बंधेल सोन्याच्या दागिन्यांपासून होणारी फसवणूक सहज टाळता येते. चला तर मग, व्यवसाय करताना डुप्लिकेट सोन्याच्या दागिन्यांपासून होणारे नुकसान टाळण्यासाठी शिव एंटरप्राइजेसचे फेक डिटेक्टर मशीन आजच खरेदी करा. मशीन खरेदीसाठी संपर्क Shiv enterprises, Ved jewellers, police station समोर, Vita, जिल्हा Sangli. संपर्क 8830641717. नमस्कार, Primenews मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. राजकीय क्षेत्रात टिकून राहायचे असेल तर राजकीय नेत्यांच्या सहकारी संस्था, शैक्षणिक संस्था असणे फार महत्त्वाचे समजले जाते. या संस्था कशा चालतात यावरूनच त्या नेत्यांचा भारदस्तपणा दिसून येतो. राजकीय नेत्यांनी चालवलेल्या सहकारी शैक्षणिक संस्था जर डबघाईला आल्या तर मात्र त्या नेत्यांना राजकीय क्षेत्रात फारशी किंमत राहत नाही आणि ही वस्तुस्थिती आहे. Khanapur आटपाडी मतदारसंघातील वजनदार राजकीय व्यक्तिमत्व असलेले माजी आमदार सदाशिवराव भाऊ पाटील व ॲडव्होकेट वैभव पाटील यांनी मात्र राजकारण करीत असताना आपल्या सर्वच सहकारी व शैक्षणिक संस्था या मजबूत स्थितीत ठेवल्या आहेत. आदर्श कॉलेज हे त्याचेच एक उदाहरण म्हणून पाहता येईल. आदर्श कॉलेजला नॅकचे ए ग्रेड मानांकन मिळाल्याने याची मोठी चर्चा होत आहे. राष्ट्रीय मूल्यांकन समिती ही या संस्थेचे सर्वेक्षण करीत असते. यामध्ये संस्थेची इमारत, हॉस्टेल, विद्यार्थी गुणवत्ता, शिक्षकांची गुणवत्ता, संस्थेचा कारभार, संस्थेची प्रगती यावरच हे मानांकन होत असते. आदर्श कॉलेजचा शिक्षक वर्ग यास पात्र ठरला असून माजी आमदार सदाशिवराव भाऊ पाटील व ॲडव्होकेट वैभव पाटील यांच्या प्रेरणेतूनच हे झाल्याचे शिक्षकांनी सांगितले. आदर्श कॉलेजच्या रौप्य महोत्सवी वर्षात कॉलेजने ही किमया करून दाखवली. शिक्षक व विद्यार्थी वर्ग यांचा अतिशय सुंदर ताळमेळ असल्यानेच हे शक्य झाले. सर्व शिक्षक, विद्यार्थी यांनी आनंदाच्या वातावरणात भर उत्साहातही गुलालाची उधळण केली. आदर्श कॉलेजने 25 वर्ष पूर्ण झालेल्या रौप्य महोत्सवी वर्षात हा पराक्रम केल्याने राजकीय क्षेत्रात माजी आमदार सदाशिवराव भाऊ पाटील व ॲडव्होकेट वैभव पाटील यांची मोठी चर्चा होत असून शिक्षक वर्ग व विद्यार्थी वर्गावर शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. Abhijit Shinde, Prime News, Vita.
लोकनेते माननीय हनुमंतराव पाटील चॅरिटेबल ट्रस्ट संचलित Vita आदर्श महाविद्यालय Vita, आज आमच्या महाविद्यालयाला नॅककडून एचं मूल्यांकन प्राप्त झालेलं आहे. आनंदाची बाब अशी की हे आमच्या महाविद्यालयाचं रौप्य वर्ष महोत्सवी वर्ष चालू आहे आणि या रौप्य महोत्सवी वर्षामध्ये आम्हाला ए ग्रेड मिळणं हे आमच्या महाविद्यालयाच्या दृष्टीनं अतिशय अभिमानास्पद गोष्ट आहे. त्याचबरोबर आज आमच्या या 25 वर्षाचा जर कालखंड बघितला, अतिशय छोटा कालखंड आहे आणि या छोट्या कालखंडामध्ये महाविद्यालयानं अनेक विविध क्षेत्रामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं भरारी घेतलेली आहे. आज आमचे विद्यार्थी असतील, त्याचबरोबर आज या ठिकाणी आमचे कर्मचारी असतील, प्राध्यापक असतील, अतिशय वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये आपण या ठिकाणी आज विद्यापीठ पातळीवर आम्ही प्रावीण्य मिळवलेलं आहे. आज आमच्या संस्थेचे अध्यक्ष माननीय वैभवदादा पाटील हे सिनेट सदस्य असून, त्याचबरोबर मी स्वतः सिनेट सदस्य असून या ठिकाणी ही आमच्या दृष्टीनं गौरवाची बाब अशा दृष्टीनं आहे की विद्यापीठाचा जर या ठिकाणी परिक्षेत्र बघितलं, या क्षेत्रामध्ये 25 वर्षामध्ये एवढ्या चांगल्या पद्धतीचे या ठिकाणी मूल्यांकन हे फक्त आमच्याच महाविद्यालयाला या ठिकाणी प्राप्त झालेलं आहे. या यशामध्ये संस्थेचे संस्थापक अध्यक्ष सन्माननीय ॲडव्होकेट सदाशिवराव भाऊ पाटील, त्याचबरोबर संस्थेचे उपाध्यक्ष देवकाते साहेब, त्याचबरोबर कार्यकारी संचालक माननीय PT Patil साहेब, ज्यांनी या ठिकाणी ही धुरा अतिशय यशस्वीरित्या पार पाडली. त्यामध्ये आमचे कोऑर्डिनेटर प्राध्यापक डॉक्टर संभाजी शिंदे, कोऑर्डिनेटर प्राध्यापक डॉक्टर निसर्गंध सर, त्याचबरोबर महाविद्यालयातील अनेक वरिष्ठ प्राध्यापक, त्याचबरोबर महाविद्यालयाच्या माजी विद्यार्थी संघटना, पालक, आजी विद्यार्थी संघटना या सर्वांचा अतिशय मोलाचा वाटा होता. ह्या आनंद या ठिकाणी मिळवत असताना आम्हाला अनेक या ठिकाणी जे परिश्रम आम्ही घेतलं त्या परिश्रमाचं आम्हाला यश मिळालं. खरं तर आम्ही अपेक्षित ह्याच्यापेक्षा चांगल्या पद्धतीने आम्ही या ठिकाणी ग्रेडला सामोरं गेलो असतो, परंतु या ठिकाणी काही तांत्रिक अडचणी असल्यामुळं आम्ही चांगल्या पद्धतीने यश मिळवलं असं आम्ही या ठिकाणी समजतो. 3.14 हा जर स्कोअर पाहिला, अलीकडच्या काळामध्ये बेंच मार्किंगमुळं अतिशय जी प्रणाली बदललेली आहे त्याच्यामुळं अतिशय कडक पद्धतीने या ठिकाणी नॅकचं मूल्यांकन होतं, त्यामुळं आमच्या दृष्टीनं ही A++च आहे असं आम्ही मानतो. तर या ठिकाणी सर्व प्राध्यापक वर्ग, आमच्या या ठिकाणी शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी वर्ग, विद्यार्थी या सर्वांचा मौल्यवान वाटा असं मी मानतो. धन्यवाद.
लोकनेते माननीय हनुमंतराव पाटील चॅरिटेबल ट्रस्ट संचलित आदर्श कॉलेज Vita आज NAAC मूल्यांकनामध्ये आमच्या कॉलेजनं 3.14 CGPA मिळवून ए ग्रेड मिळवलेले आहे. असं ही सर्वात आनंदाची बाब आहे. आमचं कॉलेज हे 25व्या रौप्य महोत्सवी वर्षामध्ये पदार्पण करीत आहे. गेल्या तिन्ही सायकलचा जर आलेख पाहिला तर आमच्या कॉलेजचा आलेख एकूण एक चढता आहे. पहिल्या सायकलमध्ये 1.80 CGPA होता. दुसऱ्या सायकलमध्ये आम्हाला B+ ग्रेड मिळून 2.60 CGPA प्राप्त झाला होता आणि आता आम्ही उच्चांकी कामगिरी करत 3.14 CGPA मिळवून आमच्या कॉलेजला ए ग्रेडचं मानांकन मिळालेलं आहे. या सर्वांमध्ये आमच्या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष सदाशिवराव भाऊ पाटील, आमच्या संस्थेचे अध्यक्ष वैभवदादा पाटील, त्याचबरोबर आमच्या संस्थेचे उपाध्यक्ष देवकाते सर, या सर्वांचा मोलाचा वाटा आहे. त्याचबरोबर आमच्या संस्थेचे कार्यकारी संचालक PT Patil साहेब यांचाही मोलाचा वाटा आहे. त्याचबरोबर या यशामध्ये आमच्या कॉलेजचे सर्व प्राध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, माजी विद्यार्थी या सर्व घटकांचा या ठिकाणी मी आवर्जून उल्लेख करतो की या सर्वांनी आमच्या कॉलेजच्या यशामध्ये मोलाचं योगदान निभावलेलं आहे. त्याचबरोबर आमच्या कॉलेजचे माजी प्राचार्य कोरे सर तसेच प्रभारी प्राचार्य वरेकर सर यांनी मोलाचं योगदान दिलेलं आहे. त्याचबरोबर यामध्ये आमच्या कॉलेज सहसमन्वय निसर्गन सर यांचाही मोलाचा वाटा आहे. धन्यवाद.
शेतीमधील उत्पादन अनेक पटींनी वाढवण्यासाठी शेणखतास उत्तम पर्याय असलेली संपूर्ण सेंद्रिय पद्धतीची सॉइल चार्जर टेक्नॉलॉजी आता विट्यात उपलब्ध. चला तर मग श्री केदारनाथ कृषी सेवा केंद्र Vita येथे शेतीमधील प्रत्येक पिकास पर्याय उपलब्ध, प्रत्येक पिकासाठी मोफत मार्गदर्शन. श्री केदारनाथ कृषी सेवा केंद्र, नेवरी रोड, शितोळे मार्केट, गाळा नंबर 3, Vita. प्रोप्रायटर प्रमोद पाटील. संपर्क 9890313778.